डोल ताश्याच्या गजरातो आली वाजत गाजतो डोल ताश्याच्या गजरातो आली वाजत गाजत आली गणेशाची स्वारी कशी तातात माटाच आली गणेशाची स्वारी कशी तातात माटाच सण अकरा दिवसाचा आला गणेश चतुर्थी घरी आला हो आमुचा गणपती मनासा सड अकरा देवसाचा आला गणेश चतुर्थीचा घरी आला हो आमुचा गणपती मनासा काढली रंगोळी साऱ्या घरी सडा कोणी दाराचा काढली रंगोळी साऱ्या घरी सडा कोणी आली गणेशाची स्वारी कशी जातात माटास आली गणेशाची स्वारी कशी जातात माटास हे अकरा दिवस मन राहत प्रसन्न हाती मोग लाडू करड गोड असे अन्न हे अकरा दिवस मन राहत प्रसन्न आती मोदक लाडू घरी अन्न दुर्वाटे ऊनी चरणात निरोपेहू आनंदाचा दुर्वाटे ऊनी चरणात निरोपेहू आनंदाचा आली गणेशाची स्वारी कशी काटात माटाचा आली गणेशाची स्वारी कशी काटात माटाचा डोलच्या गजरात आले भाजत गाज डोलशाच्या गजरात आले भाजत गाज आली गणेशाची स्वारी कशी खातातात ता माटास आली गणेशाची स्वारी कशी खातातात माटास कशी खातात माटा कशी खातात माटास கணபதி பப்பா மோரிய மங்களமூர்த்தி மோரிய